नमस्कार मित्रांनो मराठी दुनिया चॅनलवर मी गैविनंद घोगे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे कृपया चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका धन्यवाद वेलकम फ्रेंड्स ऑन मराठी दुनिया चॅनल नाव यू कॅन विजिट अस ॲट डब्ल्यू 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 डॉट माय मराठी दुनिया डॉट कॉम इन दिस व्हिडिओ वी लर्न स्टँडर्ड सेकंड सब्जेक्ट मॅथ अँड द टॉपिक इज ट्वेल्व मंथ्स इन अ इयर टेक्स्टबुक पेज नंबर थर्टी थ्री ग्रेगरियन वर्षाचे बारा महिने आणि मराठी इंडियन वर्षाचे बारा महिने बघणार आहोत पाठ्यपुस्तक पान क्रमांक तेहतीस विषय गणित माध्यम सेमी इंग्रजी मंथ्स ऑफ द इंग्लिश कॅलेंडर इंग्लिश कॅलेंडर नोन ॲज ग्रेगरियन इयर ग्रेगरियन इयर डिव्हायडेड बाय सीझन अँड द सीजन्स आर थ्री first is winter second is summer and the last is rainy season every season's carry four months it means winter has four months also summer has four months and rainy season has four months hence the total of three seasons months are 12 it means the months of year is 12 let me introduce winter months and the first month is October. October has 31 days, then November 30 days, December 31 days, and January 31 days. In this way, in a winter season, there are four months. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर अँड जानेवारी मित्रांनो विंटर म्हणजेच हिवाळा हिवाळा ऋतूमध्ये चार महिने आहेत ऑक्टोबर जो एकतीस दिवसांचा असतो नोव्हेंबर जो तीस दिवसांचा असतो डिसेंबर जो एकतीस दिवसांचा असतो आणि जानेवारी जो एकतीस दिवसांचा असतो अशा प्रकारे हिवाळा ऋतू चार महिन्यांमध्ये विभागलेला आहे Let me introduce summer and the months of summers. First month is February 28 or 29 days when leap year February months 29 days, March 31 days, April 30 days and May थर्टी वन डेज इन दिस वे समर सीजन इज डिवाइडेड इन फोर मंथ्स फेब्रुवारी मार्च एप्रिल एंड मे मित्रांनो समर म्हणजे उन्हाळा उन्हाळ्याचे चार महिने असतात सुरुवातीचा महिना असतो फेब्रुवारी जो अठ्ठावीस दिवसांचा असतो परंतु लीप वर्ष अर्थात ज्या वर्षाला चारने किंवा चारशेने भाग जातो अशा वर्षी फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसांचा येतो त्यानंतर मार्च एकतीस दिवसांचा एप्रिल तीस दिवसांचा आणि मे एकतीस दिवसांचा असे चार महिने उन्हाळ्याचे असतात रेनी सीझन लेट वी इंट्रोड्यूस द मंथ्स ऑफ रेनी सीझन फर्स्ट जून थर्टी डेज जुलाई थर्टी वन डेज ऑगस्ट थर्टी वन डेज अँड सप्टेंबर थर्टी डेज इन दिस वे रेनी सीजन हॅज फोर मंथ्स जून जुलाई ऑगस्ट अँड सप्टेंबर मित्रांनो रेनी सीजन म्हणजे पावसाळा पावसाळ्याचे चार महिने असतात पहिला महिना जून जो तीस दिवसांचा असतो जुलै जो एकतीस दिवसांचा असतो ऑगस्ट जो एकतीस दिवसांचा असतो आणि सप्टेंबर जो तीस दिवसांचा असतो अशा प्रकारे पावसाळ्याचे चार महिने असतात लुक ॲट धिस सर्कल धिस इज अ इंग्लिश मंथ्स इट मीन्स ग्रेगरी इयर सर्कल इन धिस सर्कल यू कॅन लुक जानेवारी टू डिसेंबर इट मीन्स ट्वेल्व मंथ्स And the name of 12 months is January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, and December. In this way, English months are 12 months of the Indian calendar. भारतीय वर्षाचे महिने अ इयर डिवायडेड बाय सीजन अँड द सीजन्स आर सिक्स फर्स्ट इज वसंत ग्रीष्म वर्षा शरद हेमंत अँड शिशिर हेअर इट इज सिक्स सीझन्स दीज सिक्स सीजन्स कॅरी नियर अबाउट टू मंथ्स पर सीजन अँड हेन्स Here it is. Total months of Indian calendar is 12. Now look at this circle. This is Indian month's calendar. In this circle, first two 12 months are shown there, and the name of 12 months are Chaitra, Vaishakh, Jaistha, Ashar, Shravan bhadrapad ashwin kartik agrahayan it means margashirsh paush mag and falgun in this way we learn the indian calendar means indian months and the months are 12 and the name of there is shown as on the screen